आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network Maharashtra police news चोवीस. बद्रुद्दीन बाबाची सातशे सात वर्षाची अखंड सेवा, मुजावर कुटुंबाची परंपरा आजही कायम. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. पेण तालुक्यातील मुंगशी बेलवडे या डोंगराळ भागातील रामराज परिसरात असलेल्या बद्रुद्दीन बाबांच्या दर्ग्याला तब्बल सातशे सात वर्षाचा गौरवशाली इतिहास लाभलेला आहे. या दर्ग्याची सेवा गेली सातशे सात वर्षे अखंडपणे मुजावर कुटुंब करत असून ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने आणि निष्ठेने जपली जात आहे. बद्रुद्दीन बाबांचे शिर मस्तक या ठिकाणी तर धड सुमारे साडेतीनशे किलोमीटर दूर असल्याची ऐतिहासिक माहिती मिळत आहे. विशेष बाब म्हणजे दोन्ही ठिकाणी एकाच दिवशी बाबांचा उरूस मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहात साजरा केला जातो. रशाद दादा मुजावर यांच्या परिवाराकडे बाबांचे सेवेकरी म्हणून जबाबदारी असून ही सेवा पिढ्यानपिढ्या सुरू आहे. या दर्ग्यावर धर्म, जात, पंथ कोणताही भेद न ठेवता भाविक मोठ्या श्रद्धेने माथा टेकवण्यासाठी येतात. महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागातून तसेच परदेशातूनही भाविक बाबांच्या दर्शनासाठी उपस्थित राहतात. दरवर्षी दोन दिवस चालणाऱ्या उरुसादरम्यान मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होत असून येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी भोजनदानाची भव्य व्यवस्था मुजावर कुटुंबांकडून करण्यात येते. सेवाभाव आणि श्रद्धेचा हा अनोखा संगम भाविकांना आकर्षित करतो. उरूस काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात येतो. त्यामुळे हा उरूस शांततेत, भक्तिमय वातावरणात पार पडतो. सातशे सात वर्षाची अखंड सेवा, श्रद्धा आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारा बद्रुद्दीन बाबांचा उरूस हा सण सातशे सात वर्षाची अखंड सेवा, श्रद्धा आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारा बद्रुद्दीन बाबांचा उरूस हा पेण तालुक्याची शान ठरत आहे.
दादा, किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे? आज व्हेज जेवण दिलं जाते लोकांना.
आज हा दर्गेचा उरूस बरे जवळजवळ
तीस तीस साल परंपरा. हा.
खूप ही जी इथे जी दर्गा आहे ती म्हणजे जवळजवळ सातशे वर्ष झालेत दर्गेला. आणि आता इथे जी परंपरा चालू आहे ती तेव्हापासून जे आहेत ना आमचे वाड वडील असे हे सर्व ह्या दर्गेच्या मुजावर म्हणजे आम्ही दिवाबत्ती करणार आहे, पण त्या दिवाबत्तीच्या माध्यमातून हे सर्व आमचं म्हणजे ह्या दर्गेवर येणं, इथं राहणं, ही बरेच आता आम्ही लहान असताना इथे बैलगाडीमध्ये येत होतो वडिलांच्या बरोबर गावातनं रोडेवरून. आणि आता आम्ही इथे म्हणजे आता ही आमची नवीन पिढी आहे, पण आमचे नजामबाई होते, नजामभाईजी म्हणून, त्यांनी तीस वर्ष अगोदर इथे जे आमचे काही शनिवार वगैरे आल्यानंतर हिंदू बांधवांना इथे आल्यानंतर जेवण्यासाठी मटणच फक्त असायचं. इथला मटण म्हणजे खूप प्रसिद्ध आहे, इथल्या पाण्यामध्ये खूप चव आहे, तर ते मटणच असायचं. तेव्हा जे आमचे नजामभाईजी, आमचे जे मोठे बंधू होते, त्यांनी तीस वर्ष अगोदर ही व्हेज बिर्याणी आत्ता जी वाटप चालू आहे ते नियाज, ती व्हेज व्हेजचा व्हेज पुलाव हा चालू केला. या परंपरेला आज तीस वर्ष झाले आणि प्रत्येक वर्षी आम्ही ते आमच्या आता ही नवीन पिढी देखील आता ती सर्व व्हेज जे आहे ते बनवले जातं. आणि आज शनिवार आहे आणि उरसाचा कार्यक्रम आहे म्हणून त्या व्हेजला जरा व्हॅल्यू जास्त आहे, म्हणून आम्ही पहिलेच प्लॅनिंग केलं की थोडा जास्त व्हेजमध्ये आपण आज शनिवारी जेवण बनवूया. इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला जेवायची अरेंजमेंट ह्या उरसाच्या दोन दिवसात असतो. उद्या परत रविवार आहे, उद्या देखील आपली इथे नियाज आहे. मी आपल्या प्रसारण माध्यमातून आपलं धन्यवाद मनापासून आमच्या मुजावर कुटुंबापासून सर्व तुमच्या चॅनलचं धन्यवाद आम्ही व्यक्त करतो. आणि ही ज्या आमचा भाईचारा आहे इथं हिंदू मुस्लिम हा भाईचारा असाच कायमस्वरूपी राहावं अशी ईश्वरचरणी दर्गेवर प्रार्थना करतो. माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब हे देखील दुपारी आज इथे येऊन भेट देऊन स्थलावर दर्गेत व्हिजिट करून गेलेत. मी त्यांचं देखील तुमच्या प्रसारण माध्यमातून धन्यवाद व्यक्त करतो.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.